स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ आज ठाण्यात झाला. या अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महिला आणि बालकांसाठी आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन देशभरात एकाच वेळी सकाळी 11 वाजता झालं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटनपर भाषणाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. ठाणे येथे कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर आदी उपस्थित होते. या उपक्रमातून महिला आणि बालकांच्या आरोग्याबाबत जनजागृती होण्यास तसंच सर्वसमावेशक आरोग्य तपासण्या करण्यास मोठ्या प्रमाणात मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.